आणि तू बाय इकडे ये ना माय, तू यायला का मला?
मला मला पोपट म्हणला तो, पोपट म्हणला तो. त्याला मारा कोणतरी. थांबा, चालू म्हणा, नंतर चालू स्टार्ट वगैरे काही. भाई ऑटोच घेऊन फिरायली.
तर मित्रांनो कसे आहेत, बरे आहेत का? आर सी तेवीस मराठी ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आजचा ब्लॉग म्हणजे आर सी तेवीस मराठी ब्लॉगवर एक खूप छान म्हणजे एक नवीन एक song पडणार आहे. तर त्या song ची शूटिंगचा ब्लॉग आहे, कंटिन्यू ब्लॉग बघा, कसा वाटतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला तर मग आता आपण ब्लॉगला स्टार्ट करू. तर मित्रांनो शूटिंगचा पहिला दिवस होता. आर सी तेवीस मराठी ब्लॉगवर एक नवीन एक song येत होतं, तुमच्यासाठी नवीन एक song घेऊन येत आहेत आणि त्याच शूटिंगचा ब्लॉग चालू आहे. तर कंटिन्यू ब्लॉग बघा, कसा वाटतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लवकरच तुमच्या भेटीला एक song घेऊन येत आहे आम्ही. song खूप भारी आहे, बघायला विसरू नका आर सी तेवीस मराठी ब्लॉगवर.
सगळे उसको छोटा करतो ना आम्हाला. अरे रे आज
दादाजी.
तर मित्रांनो आर सी तेवीस मराठी ब्लॉगवर पहिल्यांदा एक song अपलोड होणार आहे, तर song ला सपोर्ट द्या आणि कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, चॅनलला आपल्या सपोर्ट करा.
काय रुपेश तुला
कुणाच्या कपड्याला पुसणार? तिथं बघू लागली परत चांगले डिटेल मध्ये सांग.
ते कुणाचं
नजरात लागलं.
तेलुगू मग बंद करा तुला
त्याला म्हणलं बंद कर.
पुण्याहून चप्पल आणली.
असं काय आहे?
फोटो फोटो कुठे आहे रे?
बॅग
किती छान वाटायला म्हणते ना.
बंद कर.
माय प्रशिक्षा बघ की स्वतःला.
सॉरी सॉरी.
उदबत्ती फिरून द्या अशा.
वडापाया
रस्ते तिकडे.
त्यांना पुढे दे. गणपती बाप्पा
पाचदा करायचं असतं रे.
बदल बदल.
संपलं पाहिजे. चला. पकडा.
गणपती बाप्पा. तर या प्रकारे शूटिंग चालू झालेलं आहे. आज किती दिवसांनी झाले सायली? किती दिवसांनी झाले का?
दोन महिन्यांनी, तीन महिन्यांनी, चार महिन्यांनी.
गाण्यात यायला दोन महिने लावलेत आम्ही.
हे आपलं नाटक सप्टेंबर मध्ये झालं ना?
आज शूटिंगचा पहिला दिवस होता, तर त्यामुळे सर्वजण सेटवर होते आणि खूप एन्जॉयमध्ये शूटिंग चालू होती. पार्ट वन आहे, पार्ट टू लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
मी यांच्याकडून
क्या चल रहा है इधर? देख रहे हो? ए, ज्याचं काम आहे त्याने इथं बसा, बाकी साईडला. ए, होय साईडला रुपेश. तो ए, तो भी साईडला. ए, तो सामने सामने. Red red.
पुन्हा नंतर यायची एंट्री मारायची. कॅमेरा चालू झाला की एंट्री मारायची.
जिंदगी सवार दूं, एक नई बहार दूं, दुनिया ही बदल दूं मैं तो प्यारा सा चमत्कार हूँ. किसी का सपना हूँ जो आज मेरा सपना है कि हा? मला मला पोपट म्हणला तो. पोपट म्हणला तो. त्याला मारा कोणतरी.
कोणत्या?
वन ए डिपू, वन टू थ्री. ये.
मला माहित नाही,
थांबा, चालू म्हणा, नंतर चालू स्टार्ट वगैरे काही. भाई ऑटोच घेऊन फिरायली.
सांग किती
One two three and four.
तुम्ही करा बरं.
अरे
त्याला माहित आहे.
स्टेप ही बरोबर बसलेली आहे. साडेचार वाजले.
तुम्ही करा. आणि तू बाळा इकडे ये ना माय, तू यायला का मला?
आपली यारी.
पडायला पाहिजे आपली.
बरं सांग.
काय बोलायला?
सांग ना, सांग ना.
नंबर बोलली. चला करा लवकर.
गप्प आहे गप. एक मुलगी राहिली ना तिकडे.
हे फोल्ड कर ना पाहिलं.
बोलायला कोणाला रे? पाहायला बोलायला इकडे, पाहायला तिकडे.
इंसान इंसान.
त्यांना हाताची
ती मुलगी राहिली.
हा, ये प्रॉब्लेम है, दूसरा कुछ नहीं है.
त्याला डान्स येणार आहे का? डान्स मधलं डी समजते का त्यांना? काय पाय सांगायली?
ये समजते.
अरे ते कॅमेरामॅन बसले तिथं केव्हाचे. तुम्ही एक स्टेप भारी करता
ये पटांगण.
सिरियस घ्या ही स्टेप करायची.
अरे बाळा त्या कॅमेराला त्या
वन टू
ते बाजूचे हसायले, दुसरं काय आहे?
कॅमेराला बसलाय.
ए जे हसायले ना त्याला इथं करून दाखवा.
ए तुझी झाली का पाठ? तुझी झाली ना? ए बाहेर लगा
चरे लगा ते
ए चल उभं राह, उभं राह सायली, उभं राह, उभं राह.
लगा ते ए भाऊ रितेश, ए दादा उशीर व्हायला रे.
आपण नाही रे, आपण इकडे.
हा
ए तिकडं जरा श्रद्धा, तिकडं तिकडं. ही एक नंबर आहे.
धुणं धुवायचं, धुणं.
हा ही एक नंबर आहे, ती दोन नंबर आहे.
वन टू वाळू घाला,
चला सामान बॅग स्टार्ट.
हा भारी रे.
वाळू
ए मजा घेऊ नका बे, त्याला
बघा म्हणाले ना तेच व्हायले ना का, व्हायले का नाही? ह्या स्टेपला तेच होणार आहे.
कोण कोण चालले भाऊ काहीच कळना.
कोण कुठे चालली काहीच
करना पुरा उलटा करून घे.
खाल्लंच नाही पोटात काय नाही.
काहीच नाही ना का?
सदा
इथून लाव म्हणजे
ए, ए, एक नंबर, एक नंबर, आवडला आवडला.
ए सतीश
असं आहे ना ग, आपली यारी दिलदारी जगात हाय. तिकडे नाही जमत, इकडे जमत.
नाही नाही आडवा घे, चालू कर. अरे बाबा इकडे नको आणू रे बुला.
अबे हे काय मजाक करायला का तू?
हाय गाईस, अरे इकडे बुलाक नको आणू.
थांब की जरा भावा, थांब रे जरा तू.
तुषारला घे, तुषारला
या भाऊला घेतलं.
ए ती नाही, ती काय नाही, घे घे.
शूट घ्यायलो शूट.
गुलाब टाकला रे रितिका, गुलाब टाकला रे.
बेंडकोळीचा चेहरा, बेंडकोळीचा चेहरा तेच आहे, बेंडकोळी.
कुठे पार
हे बघ प्रतीक, यांची ही स्टेप यायला आली की आपण एंट्री मारू, कळालं?
वसमत त्याला.
म्हणजे सोपं जाईल.
अरे
तर लय डोकं खाल्लेले बुवा आता सगळे.
झालं का, झालं का?
लेट आलो आम्ही का उशिरा आलो?
तुम्ही बघू शकता ते चालू आहे, काय चालू आहे.
असते का?
घाम तर आला नाही, पण काय करणार, पर्याय.
मला एकदा बघू दे काय व्हायले, काय मॅटर व्हायले एकदा बघ.
झालं का?
चुकलं चुकलं चुकलं,
ते ते लई चुकलं.
मी चुकले, मी चुकले.